नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी बरेच दिवसांनी व्हिडिओ पोस्ट करते आहे आणि हा आहे गणपती बाप्पांच्या आगमनासाठी आम्ही निघालो आहोत अमरावतीला. त्यासाठी आमची ट्रेन आहे रात्री नऊ वाजता कल्याणवरून अंबा एक्सप्रेस. तर याआधी वर्क फ्रॉम होम होतं, त्यामुळे सुट्ट्यांचा कधीच मला प्रॉब्लेम व्हायचा नाही, पण आता ऑफिस सुरू झालं आहे, त्याच्यामुळे मॅनेजरकडून सुट्ट्या मागणं म्हणजे रडून रडून त्याच्याकडनं काढून घेण्यासारखं आहे. कसं तरी त्याने तीन दिवसाच्या सुट्ट्या दिलेल्या आहेत. तर आत्ता आम्ही निघालो होतो, अजून आमचं काहीच तयारी गणपती बाप्पांसाठी झालेली नाही आहे. गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा बुक व्हायची आहे. मी ऑफिसमधून काहीतरी सहा वाजता घरी आले आणि नऊ वाजता आमची ट्रेन होती, त्याच्यामुळे मला जराही वेळ मिळाला नाही. अनु घरी होता, त्याच्यामुळे त्या त्याने सगळं प्रिपेअर केलेलं, म्हणजे जेवण रेडी केलं, त्याने टिफिन भरून घेतला, त्याने आमचं सगळं सामानाचं पॅकिंग वगैरे सगळं त्यानेच केलेलं आहे. त्याच्यामुळे मला खूप काही करावं लागलं नाही. मी घरी आले, बॅग घेऊन निघाले आणि अशा प्रकारे आमची ट्रेनची जर्नी आता कंप्लीट झालेली आहे आणि आम्ही अमरावतीमध्ये पोहोचलोत. इथे आल्यानंतर बाहेरचं काहीतरी खायची खूप इच्छा होते ना, म्हणून आम्ही थोडंफार खाल्लं, चहा पिलो आणि मग घरी आलो. हे आहे आमचं छानसं घर. इथे आल्यानंतर खूप छान शांतच वाटतं, असं वाटतं इथेच राहावं, परत कधी मुंबईला जाऊ नये, पण तसं काही होणं शक्य नाही आहे. हा एक स्पीकर आहे, अनुने ऑनलाईन ऑर्डर केलेला, तर तो चेक करतोय की त्याचं फंक्शनिंग बरोबर आहे की नाही. छानपैकी गाणे वगैरे वाजवायला स्पीकरवरती छान वाटतं. बाप्पांच्या वे बाप्पा जेवढे दिवसही घरी असतात, छान घरातलं वातावरण छान राहतं आणि त्याच्यामुळे छानपैकी सकाळी गाणे वाजवायसाठी म्हणून त्याने हा मागवलेला आहे. आईने हे सगळे झाडं लावून ठेवलेले आहेत, तिला काही कुंड्या घेऊन दिलेल्या आहेत मी, तर ते संपूनही तिच्याकडे अजूनही एवढे झाडं आहेत, कलम ज्या तिने लावून ठेवलेले आहेत, त्याला आता मला परत कुंड्या घेऊन द्यायला लागतील. आल्याबरोबर अनुने सगळ्यांचे फोटोज काढले, छानपैकी त्याने घर बघितलं की कसं काय ठेवलेलं आहे. आई घरी नाही त्याच्यामुळे खालच्या सगळ्या रूम तिने खाली करून ठेवलेल्या आहेत, कारण गणपतीमध्ये आता सगळे येतील तेव्हा लागतील वापरायला. आणि हे समोसे आहेत, आम्ही स्टेशनवरून घेऊन आलेलो. आता छानपैकी आम्ही घरीसुद्धा नाश्ता करणार आणि मग बाप्पांना बघायसाठी निघणार. तर आता आम्ही आलेलो आहोत, कुंभारवाडा आहे हा अमरावतीमध्ये, यशोदानगरच्या पुढे. मी मागच्या वेळी इथूनच घेतलेला मूर्ती, यावेळी मी अनुला घेऊन आले सोबत, तो पहिल्यांदा आलेला आहे, त्याच्यामुळे तो सगळ्या दुकानांमध्ये त्याला मी आता नेलं. सगळ्याच मूर्ती सुंदर आहे, पण एखादी मूर्ती अशी असते ना जी बघितल्यावर आपल्याला वाटते की नाही हीच आपली मूर्ती आहे आणि याच बाप्पांना आपल्याला घरी घेऊन जायचं आहे असं. तर त्याच मूर्तीच्या शोधात आम्ही होतो, तेव्हा आम्हाला ही छानसं एक दुकान तिथे मिळालं. इथल्या सगळ्याच मूर्ती खूपच सुंदर रेखीव होत्या आणि त्याचं जे काम केलेलं होतं त्या मूर्तीवरती ते खूप सुंदर होतं. या मूर्तीची कहाणी अशी आहे की आम्हाला जी मूर्ती आवडलेली ती ऑलरेडी कोणीतरी बुक केलेली होती आणि हा जो दादा आहे जो ते मूर्तीवर काम करतो त्याला एका मूर्तीला पेंट करायला जवळपास तीन ते चार दिवसांचा वेळ त्याला लागतो आणि त्याचं काम इतकं कोरीव आहे, इतकं रेखीव आहे की बघितल्यावर असं वाटतं की बाप्पा आता क्षणभरात आपल्याशीच बोलणार आहेत, इतक्या त्या सुंदर मूर्ती होत्या. आणि जी मूर्ती आम्हाला आवडलेली तो दादा बोलला की सॉरी, तुम्हाला ही देता येणार नाही, ऑलरेडी कोणतरी बुक केलेली आहे. पण नेक्स्ट डे त्यांनी ती मूर्ती कॅन्सल केली, त्यांना कुठल्या तरी दुसऱ्याच रंगाची मूर्ती हवी होती, त्याच्यामुळे आम्हाला तीच मूर्ती जी आम्हाला हवी होती ती मिळाली. बाकीसुद्धा त्या दादाच्या ज्या बाकी मूर्ती होत्या त्याने पेंट केलेल्या त्या सगळ्या आम्ही बघत होतो. त्याचं काम खूपच रेखीव होतं. मुंबईला तो मुलगा शिकायला आहे आणि तो याच फील्डमध्ये त्याचं म्हणजे एज्युकेशन कंप्लीट करतो आहे आणि त्याचा पूर्ण फोकस त्या मूर्तींना पेंट करण्यावरती आहे. त्याच्यामुळे इतक्यात आपल्याला मूर्तीच बऱ्याचशा दिसतात ना, ज्यांना कपडे घातलेले असतात, छानपैकी फेटा वगैरे बांधलेला असतो. पण तो बोलला की मी असल्या मूर्ती बनवत नाही, कारण की माझा पूर्ण फोकस हा त्या मूर्तींवरच्या पेंटिंगवरती आहे. त्याच्यामुळे त्याच्या मूर्ती ह्या साध्या सिम्पल आणि मला आवडतात अशा तिथे मूर्ती होत्या. त्याच्यामुळे आम्ही तीच मूर्ती बुक केली आणि मग असं वाटलं की आता छानपैकी फ्री झाला आहेत, आता आपण आपल्या मित्रांना भेटायला म्हणजे मोकळे झालेलो आहोत. आणि त्याच्यामुळे संध्याकाळी आम्ही सगळ्या मित्रांना वगैरे भेटलो आणि अशापैकी हा दिवस आम्ही एन्जॉय केलेला आहे. यावर्षी जेवणाची ऑर्डर द्यायची असं आमचं ठरलं होतं, त्याच्यामुळे एका मित्राच्या मदतीनेच आम्ही एका व्यक्तीला ऑर्डर देऊन दिली जेवणाची. अनुचं असं ठरलेलं की त्याला धोतीच घालायची, त्याच्यामुळे त्यासाठी धोती विकत घ्यायला गेलो. ते झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आम्ही एका दिवसाआधीच घरी घेऊन यायचं ठरलेलं होतं, त्याच्यामुळे श्रुती आणि वेदांत दोघांनाही घेऊन आम्ही तिथे गेलो, त्यांना मूर्ती बघायची होती. आणि मग मूर्ती तर रेडीच होती, आम्ही फक्त बाप्पांना घरी घेऊन जायची वाट बघत होतो. आणि गणपती बाप्पांची मूर्ती आत्ता आम्ही घरी घेऊन आलेलो आहोत. खालच्या घरी म्हणजे आईच्या घरी आम्ही सध्या मूर्ती ठेवलेली आहे, कारण की वरचं काम अजून बाकी होतं. मागच्या वेळेचे ना मी काही फोटोज व्हिडिओज तुम्हाला दाखवेल. आम्ही सगळं ना पृष्ठाचं मंदिर बनवलेलं, ते बनवायला आम्हाला खूप दिवस गेलेत आणि ते आम्हाला व्यवस्थित बॅलन्सच त्याचं जमत नव्हतं, कारण की मंदिर खूप मोठं होतं आणि ते पुठ्ठ्याचं असल्यामुळे त्याचं मॅनेजच होत नव्हतं. त्याच्यामुळे यावेळी काकांनी सांगितलं की नाही, तुम्ही एक फ्रेम बनवून घ्या स्टीलची, ज्याच्यामुळे बेस तरी गणपती बाप्पांचा एकदम छान असा भक्कम असेल आणि तुम्हाला पुढचं डेकोरेशन तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता. त्याच्यामुळे म्हटलं आपल्याला वेळ नाही आहे आणि दोन दिवसात हे सगळं रेडी करायचं, त्याच्यामुळे हेच एक बेटर ऑप्शन आहे. त्याच्यामुळे एका दिवसाच्या वेळात त्या काकांनी आम्हाला हे पूर्ण फ्रेम रेडी करून दिलेली आहे स्टीलची. तर याला काय फक्त नटांचं फिटिंग करायचं आहे आणि तो पूर्ण रेडी आहे मंडप. त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे मग तसं तुम्ही डेकोरेशन करू शकता. बस बरं, बसा तुम्ही बसा, सगळेच बसले का? एवढे नका बसू, तुटून जाईल तो.
नाही, असा कसा नाही.
<laughs> त्याला वापस करायला लावू आपण <laughs> तुटलं तर आता.
हम्म.
आता दादाचं वजन आहे सत्तर पंच्याहत्तर, त्याच्या वरचंच आहे माझा.
हम्म. <laughs> एवढ्या वरतच आहे म्हणते तू अजून.
हा ऐंशी असं माझं नाही, साठच्या आतमध्ये आहे मी.
माझं तसं जास्त. तुमचं किती आहे? साठ सत्तर. साठच्या आतमध्ये आहे का?
मग
शंभर किलो आहे याच्यावर ऑलरेडी.
बाई ग, हो ना,
शंभरच्या वरचं झालं ना.
वरती झालं ना, हो ना.
तुम्ही ऐंशीच्या आहे.
क्विंटल हा.
हो, नाही, मी आहे पवनची आहे म्हणून.
मग.
पण गणपतीचं वजन काहीच नाही यावेळेस. मार्केटमध्ये मला खूप छान असे करवंद मिळाले होते, त्याच्यामुळे ताईने छानपैकी करवंदाची कढी केली. आम्ही त्याचा व्हिडिओ काढून आईला पाठवला, कारण आई नव्हती तिथे अवेलेबल. आणि बाकी त्यांनी सगळं जेवण वगैरे दोघींनी रेडी केलं आणि फुलांचं डेकोरेशन करायचं होतं आम्हाला, त्याच्यामुळे घरच्या सगळ्यांना आम्ही तिथे बसवलं आणि एक छानपैकी मखर तयार करायचा होता. त्याच्यासाठी पर्पल आणि व्हाईट कलरचं यावेळी कॉम्बिनेशन करायचं ठरलेलं, त्याच्यामुळे सगळ्यांना आम्ही हे फुलं वगैरे सगळे अरेंज करायला बसवून दिलेलं. आणि आजच्या दिवसामध्ये जेवढं काही रात्रीपर्यंत काम करता येईल तेवढं सगळं आम्हाला मंदिर रेडी करायचं आहे बाप्पांच्या तयारीसाठी, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी बाप्पांचं आगमन आहे आणि त्याच्या <laughs> आधीपर्यंत आमचं हे सगळं रेडी व्हायला पाहिजे. पर्पल आणि व्हाईटच शेडमध्ये यावेळेस डेकोरेशन करायचं असं ठरलेलं, पण हे जे फुलं होते ते आम्ही आणलेले नव्हते आणि वेळेवर मग दुकानात जे मिळाले ते घेतले. गर्दी भयंकर होती मार्केटमध्ये, त्याच्यामुळे कोण ऐकायलाही रेडी नव्हतं. <laughs> जवळपास जो शेड मिळेल तो आम्ही घेऊन आलो आणि हे सगळे फुलांचं डेकोरेशन सगळं आजच कंप्लीट करायचं होतं, म्हणून सगळ्यांना आम्ही त्या कामामध्ये लावलेलं, कारण की आज मेन डेकोरेशन आपलं होणं गरजेचं आहे. बाकी सगळं कारण दुसऱ्या दिवशी मग चेहरे आपले खूप थकलेले दिसतात, आपण अर्ध्या रात्रीपर्यंत डेकोरेशनच जर झालं नाही तर, त्याच्यामुळे सगळं आत्ताच आदल्या दिवशीच रेडी करायचं होतं. बाकीही बरेचसे कामं पेंडिंग होते आणि अशा प्रकारे आमचं हे मखर इतक्यापैकी रेडी झालेलं आहे. बाकीची सगळी तयारी मी तुम्हाला उद्या सकाळी दाखवणारच आहे, त्यामुळे उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया.